हाय मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. आणि जे आपल्या चॅनलवर छोटे छोटे युट्यूबर आहेत त्यांच्यासाठी मी एक छोटीशी अपडेट सांगणार आहे युट्यूबची शॉर्ट विषयी, कारण आता जास्त लोक शॉर्ट व्हिडिओ टाकतात. तर आपण शॉर्ट व्हिडिओ टाकताना फ्लॅश टॅग काय टाकायचं, टायटल काय लिहायचं या टेन्शनमध्ये असतो. तर युट्यूबचे नवीनच एक अपडेट आहे, त्यामध्ये तुम्ही जास्त टायटल नाही लिहिलं तर चालतंय, छोटंसं टॅग टाकलं तर चालतंय, एक दोन फक्त टॅग टाकायचं येतंय. टॅग म्हणजे flash comedy, flash song, flash Marathi song असं आपण टाकतो 4-5. ते 4-5 टाकायची काही गरज नाही. फक्त युट्यूबनं सांगितलंय की तुम्ही फक्त 1 ते 2 फ्लॅश टॅग टाकलं तर चालतंय. ते फक्त युट्यूबचं समजायसाठी त्यांना की कोणत्या प्रकारचा व्हिडिओ आहे आणि छोटासा टायटल. तर आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही, छोटासा फ्लॅश टॅग, छोटंसं टायटल टाकायचं आहे आणि शॉर्ट व्हिडिओ टाकायचा आहे. युट्यूब हेच पाहत असतं की तुमच्या ते शॉर्ट व्हिडिओमध्ये काय आहे. पहिल्या 3 सेकंदात युट्यूबनं सरळ सांगितलं आहे की पहिल्या 3 सेकंदात ऑडियन्स कशी बघते तुमच्या त्या शॉर्ट व्हिडिओकडे, काय आहे त्यामध्ये, पहिल्या 3 सेकंदातच कळून जातं युट्यूबला. जर तुमचा कंटेंट चांगला असेल तर युट्यूब तो व्हिडिओ पुढे सरकत जातो, व्हायरल करत जातो. तर त्यासाठी आता काळजी करायची काय गरज नाही. आपला कंटेंट कसा असतोय, फ्लॅश टॅग म्हणजे कसं झालंय, ते केक सारखं झालंय बघा. केक असतोय, केकवर आपण क्रीम लावणे, जास्त मसाला टाकणे, असं जास्त फ्लॅश टाकण्यास काय गरज नाही. तुमचा केक चांगला तयार करायचा आहे. तर केक म्हणजे केकची क्वालिटी चांगली करायची आहे. केकची असं बेकरीवाला करतो तसं केकची क्वालिटी चांगली करायची आहे. त्यावरच्या क्रीमची, मसाल्याची काही सुद्धा गरज नाही. तसंच आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये करायचं आहे. आपला शॉर्ट व्हिडिओ चांगला करायचा आहे. पहिल्या 4 सेकंदातच पब्लिक कळलं पाहिजे की शॉर्ट व्हिडिओमध्ये काहीतरी बघायसारखं आहे. मग युट्यूबला पण ते समजतंय आणि आपला व्हिडिओ पळत सुटतोय. तर तुम्हाला सर्वांना समजलं असेलच काय युट्यूबची अपडेट आहे ती. तर व्हिडिओ आवडत तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा. असेच युट्यूबची माहिती मी तुम्हाला टाकत आहे आपल्या चॅनलमध्ये. ब्लॉगिंगचा चॅनल आहे, त्यामुळे आपलं ब्लॉगिंग, फेस्टिवल आणि योगाचा चॅनल म्हणजे योगासुद्धा आहे, त्यामध्ये योगासुद्धा आपल्या चॅनलमध्ये आहे. तर yoga, short videos, long videos सर्व काय असतात. आणि असे मधून अधून तुम्हाला युट्यूबचे अपडेट काय असेल, माहिती असेल ती तुम्हाला मी सांगत राहीन व्हिडिओ टाकून. तर कमेंट करत जावा. छोटे छोटे युट्यूबरसाठी खास हा व्हिडिओ मी तयार केला आहे, तरी कमेंट करा कोणाकोणाला माहिती आवडली, आणखी काय माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा सर्वांनी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. छोटासा व्हिडिओ का तुमच्यासाठी. Okay, bye.